नमस्कार शेतकरी मित्रांनो, कांदा चॅलेंज या युट्यूब चॅनलमध्ये आपले सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत. आज आपण बघणार आहोत कांद्याचे बाजारभाव, पुणे जिल्ह्यातील आजचे रिअल कांदा बाजारभाव. एकवीस दोन दोन हजार चोवीस कांदा दरामध्ये होत आहे सुधारणा. सर्व शेतकऱ्यांनी हा व्हिडिओ संपूर्णपणे बघा, कुठे स्किप करता. बाजार समिती खेड चाकण या ठिकाणी आवक चारशे क्विंटल, कमीत कमी पंधराशे रुपये क्विंटल, सर्वसंद्र सोळाशे पन्नास रुपये क्विंटल. या ठिकाणी जास्तीत जास्त आहे अठराशे रुपये क्विंटल. मंचर या ठिकाणी आवक चार हजार नऊशे सत्याहत्तर क्विंटल, या ठिकाणी कमीत कमी तेराशे रुपये क्विंटल, सर्वतंत्र एकोणावीसशे पन्नास रुपये क्विंटल. या ठिकाणी जास्तीत जास्त आहे सव्वीसशे दहा रुपये क्विंटल. दौंड केडगाव या ठिकाणी आवक एक हजार चार क्विंटल, कमीत कमी एक हजार, सर्वतंत्र आहे एकवीसशे, जास्तीत जास्त अठ्ठावीसशे रुपये क्विंटल. बाजार समिती पुणे या ठिकाणी आवक आठ हजार दोनशे सव्वीस क्विंटल, या ठिकाणी कमीत कमी दर आठशे रुपये क्विंटल, सर्वतंत्र आहे सोळाशे रुपये क्विंटल. या ठिकाणी जास्तीत जास्त आहे चोवीसशे रुपये क्विंटल. आज पुण्यामध्ये टॉप क्वालिटीचं एक वक्कल चोवीसशे रुपये क्विंटल आज पुण्यामध्ये कांद्याला भाव मिळाला. मित्रांनो, नवीन आले असाल तर कांदा चॅलेंज यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करा रोज कांद्याचे व्हिडिओ बघण्यासाठी. पुणे जिल्ह्यातील.